निलंगा येथे जिल्हास्तरीय इज्तेमा उत्साहात. निलंगा शहरातील ईदगाह मैदान शेजारी लातूर रोड परिसरात 30 व 31 डिसेंबर रोजी जिल्हास्तरीय इज्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. 50 एकर क्षेत्रावर होणाऱ्या या कार्यक्रमासाठी 200 स्वयंसेवक गेल्या महिन्याभरापासून तयारीत व्यस्त आहेत. या इज्तेमामध्ये धर्मगुरूंचे मार्गदर्शन तसेच भव्य शामियाना, 1200 नळांद्वारे पिण्याचे पाणी, 500 स्वच्छतागृहे, वजूखाने, स्नानगृहे आणि 18 टँकरद्वारे पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सहा भोजनगृह, 200 स्टॉल्स आणि चहा नाश्त्याची मोफत व्यवस्था यामुळे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा मिळणार आहे. 14 वर्षानंतर इज्तेमा उत्सव लातूर जिल्ह्यासह कर्नाटकातील बीदर येथील हजारो मुस्लिम बांधव या इज्तेमामध्ये सहभागी होणार आहेत. कार्यक्रमाचे या ठिकाणी प्राथमिक उपचार केंद्र, वाहन पार्किंगची सुविधा आणि स्वच्छतेची विशेष काळजी घेतली आहे. 31 डिसेंबर रोजी रात्री सामूहिक प्रार्थना होऊन या कार्यक्रमाचा समारोप होईल, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.